नमस्कार, मी भरत पायघन. आज आलो आहे वाघेरा परिसरामध्ये आणि या हरभऱ्याच्या प्लॉटवर आलेलो आहे आणि या प्लॉटचे जे मालक आहेत त्यांचं आपण क्रमाक्रमानं ओळख करून घेऊया. तुमचं नाव सांगा एकदा.
बालू दामोदर जाधव वगैरे.
बालू दामोदर जाधव, वाघेरा. कोणता जिल्हा आहे ते?
संभाजीनगर.
तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
सिल्लोड.
ओके.
त्यांचंच घ्या.
तुमचं पण नाव सांगा.
मी विलास जाधव.
विलास जाधव. आणि अजून एक व्यक्ती आहे, तुमचं परिचय?
पवन गाडेकर.
पवन गाडेकर. कोणतं गाव?
शिवना.
गाव शिवना, तालुका
सिल्लोड.
सिल्लोड.
सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ओके. आणि आता सर, मला एक सांगा तुम्ही, काय प्रॉब्लेम तुमच्या हरभऱ्याला चालू?
आमच्या हरभऱ्याचा प्रॉब्लेम असा पिवळसर होणं, बुरशी येणं, उगण शक्तीत हे झालं होतं.
हां, इथं खाली दाखवा तुम्ही एकदा.
येस.
हां, हे असं पिवळं होते.
हो, नाही
हां,
डेव्हलपमेंट नाही.
डेव्हलप
आणि त्याला फुटवे नाही आहे, बरोबर?
नाही, डेव्हलप नाही झालं पाहिजे तसं. हे असं पुन्हा परत.
डेव्हलप झालं नाही आणि एक एक हितभर थोडं असं एक एक हित हाईट आहे त्याची. काही 4 बोटं 6 बोटं शिल्लक आहे एका हिताच्यावर, बरोबर आहे? आणि मला सांगा आता, किती दिवसामध्ये तुम्हाला चेंजेस पाहिजे हरभऱ्यामध्ये?
तुम्ही जेवढं फास्ट सांगते तेवढंच.
बरोबर.
हो,
हां,
तर मी तुम्हाला एक नेक्सस रेव्होल्युशन टेक्नॉलॉजीची अमेझिंग बायो किट देणार आहे आता.
इथून करून घ्या.
आणि या किटची आपण ड्रिचिंग पण करणार आहे एक, आणि एक फवारणी करणार आहे आता,
इतकं जळालं ना, इतकं जळालं ना
चालेल.
बरोबर आहे? आणि तुमचा हरभरा किती आहे?
सकाळी, म्हणून मी दररोज
आपला पूर्ण हरभरा 6 एकर धरून समजा.
6 एकर हरभरा आहे तुमच्याकडं. आणि तुम्हाला काय काय अपेक्षा आहे, काय काय वाढलं पाहिजे?
त्याच्यात फुलं बी वाढले पाहिजेत, फुटे बी फुटले पाहिजेत, त्याला डेव्हलप बी झालं पाहिजे.
हां, हरभऱ्याची डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, काळोखी पण यायला पाहिजे, जे पिवळेपणा दूर व्हायला पाहिजे.
हां हो, पिवळेपणा चेक नायनाट झालं पाहिजे, उबळ थांबली पाहिजे त्याची.
हां, आणि तुम्हाला फुटवे पाहिजे जास्त, बरोबर आहे? आपण हा खांब्याचं लोकेशन आणि आंब्याचं झाड आहे इकडून, आणि अशा पद्धतीनं हे या प्लॉटचे ग्रो होते ह्या अशा पद्धतीनं.
आणि वाटवलं तुला एक क्विंटल आणखी म्हणा मारत याच्यात
चालेल, मग आपण एक तुमच्याकडून मला एक 8-10 दिवसाची नंतर माझी व्हिजिट होणारच आहे, त्यानंतर नेक्स्ट व्हिडिओ आपण घेणार आहोत, बरोबर?
ते नका येऊन प्लीज.
तोपर्यंत नमस्कार. नमस्कार, मी भरत पायघन. आज आलो आहे वाघेरा परिसरामध्ये आणि या हरभऱ्याच्या प्लॉटवर आता सध्या उभा आहे. आणि या हरभऱ्याचे जे मालक आहे आपण त्यांचा परिचय करून घेऊया. तुमचं नाव सांगा.
नमस्कार, बालू दामोदर जाधव, राहणार वाघेरा, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
बालू दामोदर जाधव, मुक्काम पोस्ट वाघेरा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि किती तारखेला आलो होतो आपण अगोदर इथं?
25/12ला.
25/12/2024.
24ला.
बरोबर. आणि तेव्हा काय प्रॉब्लेम चालू होता तुमच्या प्लॉटला?
आमच्याला उबळ होती आणि असे झाडाची संख्या फारशी डेव्हलप होईल नव्हती, पतलेसं होतं.
हां हां हां.
त्याच्यानंतर तुमची फवारणी घेतल्यावर त्याला फुटवे बी जास्त फुटले आणि घाट्या संख्या जास्त वाढल्या.
म्हणजे 25 तारखेला आल्याच्यानंतर मी तुम्हाला अमेझिंग बायो किट दिली होती, बरोबर?
हो हो हो
आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला जशी जशी प्रोसेस सांगितली त्या पद्धतीनं तुम्ही वापर केला.
हो.
आणि आजची तारीख किती आहे?
आजची 12/2/2025.
12/2/2025, म्हणजे जेमतेम 1.5 महिना झाला, बरोबर.
दीड महिना.
आता 1.5 महिन्याच्या परिस्थितीमध्ये आपण खाली बघूया, हे अशा पद्धतीनं डेव्हलप झालं. म्हणजे अगोदर असं इतकं हे होतं का हरभरा तुमचं?
नाही नाही,
आता ही एक फळफांदी पकडली मी, आता याचे या एका फळफांदीची गाठी मोजून दाखवा मला एकदा, मोजा.
हे पूर्ण होतं.
हां, एकाच एकाच फांदीची.
एक 2 2 4 6 8 10 12 13, दोन फुलं.
हां, 12-13 एका एका फळफांदीला 12-13 घाटे तुमचे लागलेले, बरोबर आहे.
हो
बरं, अगोदरची जी परिस्थिती होती, आपण इकडं पण दृश्य दाखवलं होतं, बरोबर आहे.
हो.
तर टोटल असं बख्खळ पडलेले होते आणि <laughs> क्वालिटी नव्हते प्लॉटमध्ये, बरोबर आहे.
बक्कळ एकदम कोणी म्हणून त्याला. नाही, क्वालिटी क्वालिटी तर नव्हती.
बरं, अगोदर मग तुम्ही त्याला काही खर्च केला नव्हता का?
केला होता ना, त्याला दोन अगोदर फवारण्या घेऊन बी सुद्धा त्याला कवर नव्हतं होत, वाढ बी होत नव्हती आणि त्याची उबळ बी थांबत नव्हती आणि डेव्हलप बी होत नव्हतं.
हां, म्हणजे वाढ होत नव्हती, डेव्हलप होत नव्हतं, बरोबर आहे.
नाही,
म्हणजे जो किती खर्च केला होता अगोदर?
अगोदर तरी बी 4000 रुपये फवारणी धरून घ्या,
हां हां, म्हणजे जेमतेम किती एकर, एक किती एकर हरभरा आहे तुमचा?
8-10 हजार, 10,000. संपूर्ण हरभरा 6 एकरचा आहे.
6 एकर हरभरा आहे आणि भरपूर खर्च केला होता मग तुम्ही त्यासाठी, बरोबर आहे.
6 एकर खर्च भरपूर झाला होता, पण डेव्हलप नव्हतं झालं आणि विशेष म्हणजे त्याला रिझल्ट बी येत नव्हती.
हां, बरोबर. आणि जेव्हा मी तुमच्या घरी बसलो होतो चहा पाणी घेण्यासाठी, बरोबर आहे. आता तुमच्या आईनं सांगलं, साहेब काही करा हरभरा चांगला बनवून द्या, बरोबर.
हो हो.
आणि मग आई माझ्याशी बोलता बोलता बोलल्या की आम्हाला खूप लोक हसतायत.
हो, ते झालं तसं होतं, त्याला हेच नव्हतं काहीच
<laughs> म्हणजे का हसत होते लोक?
की बा ते हरभरा येणारच नाही काही, त्याला मोडूनच टाका तो.
हां, मोडून टाका. आणि म्हणजे तुमच्या शेतामध्ये आता तुम्ही म्हणजे काय म्हणतो आपण त्याला की नापिकी झालेली आहे, बरोबर आहे.
हा हा, नापिकी झाली. हा हा,
अशा अवस्थेमध्ये आणि तुमच्या आईने सांगितलं तुम्हाला की साहेब आमचा हरभरा सुधरून द्या. बरं, आज रोजी कशी क्वालिटी आहे?
आज एक नंबर आहे.
एक नंबर क्वालिटी आली ना?
एक नंबर क्वालिटी नंबर एक आहे आणि विशेष म्हणजे घाट्याची जरा संख्या जास्त दिसू राहिली.
बरं, आता हसतील का लोक?
नाही नाही, आता नाही असणार, आता असणार नाही.
<laughs> आता क्वालिटी आली त्याला, नाही का?
क्वालिटी आली, सगळं व्यवस्थित झालं.
बरं, तुमच्या असं वाटते का तुम्हाला तुमच्या मनासारखं उत्पन्न निघेल?
हो, निघालो.
100%.
100%.
ओके. म्हणजे जर आपण सध्याची परिस्थिती पाहता घाटे पण चांगले पकडलेले आहे आणि डेव्हलप खूप जबरदस्त झालेलं आहे, बरोबर आहे? अशा पद्धतीनं म्हणजे कोणतीही फळफांदी घेतली तरी जबरदस्त घाट्याची संख्या आहे त्याला. एक 12, 13, 10, 12च्या पुढंच एका एका फळफांदीला आहे आणि फुटव्याची संख्या बी जवळजवळ 25 25, 30 30 फुटवे त्याला ऑलरेडी आहे, बरोबर?
10 10 12. हो. हो.
तर मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.